बघा, जर 2, 7, 6 आणि x यांची सरासरी 5 व 18, 1, 6, 5 आणि y यांची सरासरी 10 आहे, तर y ची किंमत किती असा प्रश्न. हे अर्धगणित द्यायची काही गरजच नव्हती लेकरांनो. इथं काय म्हणते की 18 अधिक 1 मांडा, नंतर 6 मांडा, अधिक 5 मांडा आणि नंतर y मांडा. हे किती अंक आहेत एकूण पद असलेले? 1, 2, 3, 4 आणि 5 पद आहेत. याला भागीला 5 करा. सरासरी म्हणजे एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या बराबर काय असते? सरासरी असते. आता ही सरासरी 18, 1, 6, 5 आणि y यांची सरासरी किती हो? 10. म्हणजे ही सरासरी सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या. या अर्धगणित इकडे द्यायची काही गरज नसते. एखाद्या वेळेस आम्हाला परीक्षार्थ्याला स्पर्धा परीक्षा भ्रमात घालून, लक्षात घ्या, आमच्यातील मानसिक सक्षम असलेला हिरा निवडण्यासाठीच हे मानसिक कसब असते लक्षात. तर ही बेरीज करा. 18 आणि 1 19 आणि 6 25 आणि 5 30, म्हणजे अंशामध्ये 30 अधिक y भागीला 5 बराबर 10. 30 अधिक y बराबर 10 सोबत आता 5 गुणीला का मांडायचे? संख्या परस्पर विरोध बाजून जाताना एखाद्या पदासोबत भागीला असेल तर गुणीला स्वरूपात मांडा. लक्ष द्या लेकरांनो. मला असं वाटते कधी कधी आता हे हरिणाम सप्ताह गावोगाव हिवाळ्याच्या दिवसामध्ये, उन्हाळ्याच्या गावोगाव हरिणाम सप्ताह होतात. इकडले तिकडले महाराज, कीर्तनकार वगैरे लक्षात घ्या बोलवल्या जातात. मी धर्माच्या काही वेगळा माणूस नाही लेकरांनो, मी सुद्धा धार्मिक आहे. परंतु मला असं वाटते की लक्षात घ्या, त्या हरिणाम सप्ताहामध्ये जे धर्म प्रवचन किंवा मार्गदर्शन केल्या जाते त्याच्याही पेक्षा हे असे गणिताचे काही सूत्र, समीकरण किंवा ग्रामीण भागातली जनता बँकेमध्ये जाते, हे भरून द्या, ते भरून द्या, सर हे सांगा, ते सांगा, हे मार्गदर्शन सूत्र समीकरणाचं, इंग्रजी बोलण्याचं वगैरे त्या मंदिरातल्या माईकच्या द्वारे जर संबंध सुशिक्षित अशिक्षित ग्रामस्थांना जर पुरवलं तर तो सुद्धा एक खरा धर्म अवतीर्ण करण्याचं महत्त्वपूर्ण पाऊल कार्य ठरेल असं मला कळकळीनं मनातून वाटते. लक्षात घ्या, 30 अधिक y बराबर हा गुणाकार काय तर 10 5 50, वायला एकटं करा, 50 कट जाताना 30 वजा स्वरूपात y बराबर काय सर 20. हे इकडं यक्सचं मूल्य काढायची गरज नाही. एखाद्या वेळेस हे जर केलं तुम्ही, जसं की 2 अधिक 7 अधिक 6 अधिक x आणि ह्या संख्या एकंदरीत पद किती येतात 4 आणि यांची सरासरी हे 5, म्हणजे 2 7 9 6 15 अधिक x भागीला 4 बराबर ही सरासरी 5, 15 अधिक x ला एक टकरा 5 कट जाताना 4 गुणीला 15 अधिक x बराबर 5 चौक 20, x ला एक टकरा 20 कट जाताना 15 वजा स्वरूपात आणि ही वजा बाकी 5. हे एक्सचं मूल्य, आम्हाला वायचं मूल्य विचारलं. या अर्ध्या प्रश्नाला टाकायची काही गरजच नव्हती, लक्षात घ्या. प्रश्नामध्ये वायची किंमत किती 20 हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा सराव करता येईल. सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.